Audio Jungle. Audio Jungle.
विवाहित महिलेचा नग्न व जळालेल्या अवस्थेत आढळला मृतदेह. chikhli तालुक्याच्या असोला शिवारात घडली खळबळजनक घटना. बुलढाणा जिल्ह्याच्या chikhli तालुक्यातील असोला शिवारात खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. असोला गावानजीक राजवाडा ढाब्याच्या मागील बाजूस एका तरुण विवाहितेचा नग्न व अर्धवट जळालेल्या अवस्थेतील मृतदेह आढळला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, अंढेरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विकास पाटील तातडीने घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान मृतक विवाहिता अनोळखी असल्याने तिची ओळख पटवण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. मृतक विवाहितेचे वय अंदाजे एकोणीस ते पंचवीस या वयोगटातील असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. तरुणीचा आधी गळा आवळण्यात आला, डोक्यात मागील बाजूला दगडाचा वार करण्यात आला आणि अंगातील कपडे तिच्या चेहऱ्यावर टाकून जाळण्यात आले असे प्रथमदर्शनी दिसत आहे. विवाहित मृतदेह नग्न अवस्थेत आहे. मारण्याआधी मृतक महिलेवर बलात्कार केला असावा असा संशय पोलिसांनी व्यक्त केला. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतरच याबाबतचे चित्र काय ते स्पष्ट होईल. मात्र या विवाहितेची ओळख पटवण्याचे आवाहन पोलिसांमार्फत करण्यात आले आहे.